प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3% पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडी मतदारसंघातील जबाबदार व्यक्तिमत्व, मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक मान्य अशोक भाऊ गायकवाड यांनी आज संजय काका पाटील यांना जाहीर पाठिंबा दिल्याने याची मोठी चर्चा होत आहे. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मान्य अशोक भाऊ गायकवाड यांनी खासदार म्हणून संजय काकांनी अतिशय चांगले काम केले आहे असे सांगताना पाणी योजनांना निधी, रेल्वे दुहेरीकरण, रस्ते आदींबरोबर केंद्र शासनाच्या अनेक योजना राबवल्या आणि सहज उपलब्ध होणारा खासदार म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा देत आहोत व त्यांना मोठ्या फरकाने निवडून आणण्यासाठी मैदानात उतरत असल्याचे सांगितले. पाहुयात काय म्हणाले ते.
संजय काकांना लोकसभेच्या उमेदवारीसाठी पाठिंबा देण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी विश्वासराव फाटक साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र शेखर इनामदार, खूप जुनी ओळख, मकरंद देशपांडे, खूप जुनी ओळख आहे आणि नेहमीचेच दोन आमचे काकांचे समर्थक विजय पाटील आणि आमचे मोहिते नाना शंकर मोहिते, हे सर्वजण आपण आणि सर्व कार्यकर्ते काकांना पाठिंबा आपण पहिल्यापासूनच देत आलोय. काका ज्या वेळेला उभे राहिले, काकांनी बंड केलं आणि आम्ही शांत बसलो, त्यामुळे कायमचंच मागं राहिलो. काका मला नेहमी म्हणायचे, बंड केल्याशिवाय भाऊ पुढे जाता येत नाही, कारण पूर्वीपासूनचे माझे आणि काकांचे संबंध आहेत. या भागामध्ये काकांनी जे हे 10 वर्षामध्ये काम केले ते प्रचंड प्रमाणामध्ये काम आहे. निवडणुकीमध्ये कोणीही आरोप करत असते, परंतु काकांनी टेंभू योजनेसाठी आणलेले पैसे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैशांनी टेंभू योजना पूर्ण झाली. त्याचबरोबर काकांनी Vita शहरासाठी पाणी योजनेसाठी 45 कोटी रुपये दिले. त्यामुळं भागाभागामध्ये पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या आणि पाण्याच्या पाईपलाईन्स पडलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा या Vita शहरासाठी जे काही लागेल ती मदत काकाच्या माध्यमातून होईल. Khanapur आटपाडी मतदारसंघ असू द्या, आमचे सगळीकडेच संबंध आहेत. त्या सर्व संबंधित माणसांना माझी विनंती राहील की सगळ्यांनी मिळून शना काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि भाजपला कमळ या चिन्हाला मतदान करावं, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
त्याचबरोबर जत तालुका असू द्या, आटपाडी तालुका असू द्या, कवठेमहांकाळ तालुका असू द्या, Sangli असू द्या, तासगाव असू द्या, काकाच्या मतदारसंघामध्ये माझं संपूर्ण नेटवर्क आहे. तिथल्याही लोकांना माझी विनंती आहे की काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, ही विनंती मी त्यांच्यासाठीही करतोय. आज आपण बरंच काही निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप पाहत असतोय, परंतु काकांचा जनसंपर्क आपण पाहिला तर प्रचंड जनसंपर्क आहे. अगदी महिन्यातून काका मला एकदा तरी भेटतातच, कुठून नाही कुठून येणार, भाऊ काय चाललंय म्हणणार आणि त्याच्यानंतर पुढं जाणार. कोणतंही काम सांगितलं, या 5 वर्षातला 10 वर्षातला माझा अनुभव आहे, काकांना कोणतंही काम सांगितलं तर त्या कामाचं 10 मिनिटात प्रत्युत्तर परत येते, भाऊ हे काम झाले, हे काम उद्याच्याला होईल. एवढा तत्पर खासदार मी आजपर्यंत पाहिला नव्हता. ह्या 10 वर्षामध्ये हे मी सगळं अनुभवलंय आणि काकांच्या रूपानं या जिल्ह्याला खूप चांगला खासदार मिळालाय मी असं म्हणेन. आणि या भागातल्या लोकांनी काकांना प्रचंड मताने निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे.
भाऊंसारख्या सामाजिक जीवनामध्ये काम करणाऱ्या आणि आर्थिक भक्कमता माणसांना जीवनामध्ये आणून देणारा मनमंदिर उद्योग समूहाच्या माध्यमातून भाऊंचं काम खूप चांगलं आहे, मोठं आहे. अनेक वर्ष ते राजकीय सामाजिक जीवनात काम करतायत. त्यांच्या पाठिंब्यानं निश्चितपणानं मला मोठी मदतही होणार आहे. मी मनापासून भाऊंचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी अमित भाईंच्या सभेसाठी थोडी तयारी बघण्यासाठी आमचे विश्वास पाठक साहेब आहेत. खूप हुशार आणि खूप सिनियर असे विश्वास पाठकांची भूमिका आहे. दानवे साहेबांच्या सोबत त्यांनी 1.5 वर्ष तिथं सगळं ऑफिस पाहिलेलं आहे. त्यांना रेल्वेचा, MSCBचा खूप जुना अनुभव आहे. बावनकुळे साहेबांच्या सोबत त्यांनी काम केलंय. आताही ते देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून काम करतायत. आपल्या जिल्ह्यातलं जे काही लोड शेडिंगचा प्रश्न आहे, त्यांनी एक 2-2.5 महिन्यापूर्वी सगळे त्यांचे ऑफिसर्स घेऊन आले होते, सगळी माहिती घेतली आणि त्या अनुषंगानं त्यांनी सगळा तो प्रस्ताव पण तयार केलेला आहे. आपल्याला साधारण 72 कोटी रुपये आत्ता सुरुवातीला दिले तर जे ट्रान्सफॉर्मर आहेत ते आपल्याला मिळतील. आत्ता 8 तास जरी लोड शेडिंगनं लाईट असेल तर 8 तास मिळत नाही, त्यामध्ये 2 फाटे देण्याची भूमिका होते. ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला पाहिजे, ते झालेलं नाही. म्हणून शेतकऱ्यांना पाणी आलंय पण लाईट विना, विजेविना पुरेसं पाणी मिळत नाही आणि त्याची सगळी जबाबदारी आमच्या फाटक साहेबांनी घेतलेली आहे. एक मिटिंग झाली, आणि त्या मिटिंगच्या संबंधामध्ये त्यांनी तो सगळा प्रस्ताव तयार केला आणि सेंट्रलला तो एक 2100 कोटी रुपयाचा प्रस्तावही गेलेला आहे. त्या दरम्यान आता आचारसंहिता संपल्यावर आम्ही पाठक साहेबांची मोठी मदत होईल. माझ्यासोबत आलेले आमचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटन मंत्री मकरंद भाऊ, माझे सुरुवातीपासूनचे मित्र आहेत, विलिंग्डनला आम्ही एकत्र होतो, तेही या ठिकाणी आलेले आहेत. योगीजींची सभा संपवली आणि दुपारी माझं भाऊंचं बोलणं झालं, पत्रकार परिषद आज करूया, तुम्हा सगळ्यांना बोलवलं. या ठिकाणी उपस्थित असलेले भाऊंच्यावर प्रेम करणारे सगळे या ठिकाणी छोटे मोठे नेते, त्यांचे सहकारी, या सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि भाऊंच्या या निर्णयानं आणखी विजयाच्या दृष्टीनं, मताधिक्याच्या दृष्टीनं ही चांगली मदत मला होणार आहे. मी पुन्हा एकदा भाऊंचे ऋण व्यक्त करतो. एक संयमानं वागणारा नेता आणि जीवनामध्ये पाण्यामध्ये नाव सोडावी पण नावेमध्ये पाणी न येऊन देता काम करावं असं आपल्या भाऊंचं वर्णन आहे. नाही तर आमचं काय होतंय, पाण्यात नाव आहे, नावेत बी पाणी आहे, त्यामुळे जरा हेंडकाळतं इकडं तिकडं. त्यामुळे भाऊंचा तो एक आदर्श आहे. जीवनामध्ये येऊन काही डिसिप्लिन, शिस्त नावाचा भाग असावा, तो भाऊंच्याकडे आहे. तोही खरंच चांगली भूमिका या निमित्ताने भाऊंनी इलेक्शनच्या निमित्ताने घेतली.